अपहार प्रकरणातील परदेशात पळून जाणाऱ्या उरणच्या बंटी बबलीला दिल्ली विमानतळावरून अटक. नवी मुंबईमधील नेरूळ सीवूड्स येथे राहणाऱ्या डॉक्टर दाम्पत्याला तब्बल तीन कोटी तीस लाखांचा उरणमधील जुगनू कोळी आणि तेजस्वी कोळी या बंटी बबलीच्या जोडीने गंडा घातल्याची घटना घडली होती. याबाबत नवी मुंबई एनआरआय पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. यातील आरोपींना न्यायालयाने अटकपूर्व जामीन नाकारल्यानंतर परदेशात पलायनाच्या प्रयत्नात असताना या बंटी बबलीच्या जोडीला दिल्ली आंतरराष्ट्रीय विमानतळावरून अटक करण्यात आली. मुलांना परदेशात शिक्षण आणि डॉक्टर दाम्पत्याला नोकरी देतो असे सांगून लिव्ही ओव्हरसीज स्टडीज प्रायव्हेट लिमिटेड या संस्थेच्या माध्यमातून संस्थेचे संस्थापक जुगनू कोळी आणि तेजस्वी कोळी यांनी कोट्यावधी रुपये उकळले असल्याबाबत उरण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असून या गुन्ह्यातील आरोपी बंटी बबलीने अटकपूर्व जामिनासाठी न्यायालयात दाद मागितली होती. मात्र न्यायालयाने अटकपूर्व जामीन फेटाळला होता. यामुळे न्यायालयीन प्रक्रियेला सामोरे जात कारवाईला सामोरे जाऊ लागू नये म्हणून परदेशात जाण्याचा प्रयत्न केला असता या जोडीला दिल्ली विमानतळावर अटक करून ताब्यात घेण्यात आले आहे. न्यायालयाने या प्रकरणानंतर तेजस्वी कोळी हिला न्यायालयीन कोठडी दिली असून जुगनू कोळी याला पुढील तपासासाठी तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. या संपूर्ण प्रकारामध्ये डॉक्टर दाम्पत्यांच्या दोन्ही मुलांचे दोन शैक्षणिक वर्षाचे नुकसान झाले. याबाबत नवी मुंबई एनआरआय पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. आर्थिक फसवणूक करणाऱ्या अशा व्यक्तींना कठोरात कठोर शिक्षा व्हायला पाहिजे असे मत नागरिकांनी व्यक्त केले. महाराष्ट्र वेदभूमीसाठी विठ्ठल ममताबादे, उरण.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.